स्वयंपाक करायचा कंटाळा आला की प्रत्येक घरात आवर्जून बनवली जाते ती म्हणजे दाल खिचडी. तर आज आपण पंजाबी ढाब्यावर मिळते अगदी तशीच दाल खिचडी पंधरा मिनिटात बनवून तयार करणार आहोत आणि तेही कुकरमध्ये. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर ही दाल खिचडी बनवण्याकरता सगळ्यात पहिले एक वाटी बासमती तांदूळ आणि पाऊण वाटी तुरीची डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर ही तांदूळ आणि तुरीची डाळ आपल्याला दोन ते तीन वेळेस पाण्याने अगदी स्वच्छपणे धुवून घ्यायचे आहेत. हे धुतलेले तांदूळ आणि डाळ आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि एका कुकरमध्ये आता आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी अगदी व्यवस्थितपणे तडतडले की यामध्ये मी दोन बारीक चिरलेले कांदे आणि त्यासोबतच आठ ते दहा बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. आता हे कांदे आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचे आहेत. साधारणतः चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपले कांदे अगदी व्यवस्थितपणे परतले गेले आहेत. तर आता या स्टेजला मी दोन बारीक चिरलेले टोमॅटो कुकरमध्ये घालणार आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला सहा ते सात मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी कुकरमध्ये घालणार आहे. आता हे टोमॅटो आपण पाच ते सहा मिनिटापर्यंत व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. साधारणतः पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की टोमॅटो अगदी छानपैकी नरम झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक ते दीड चमचा लाल तिखट, त्यासोबतच अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा कसुरी मेथी आणि अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे. सर्व मसाले आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहेत. यामध्ये मी थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंग अगदी व्यवस्थितपणे खुलून येतो. सर्व मसाले अगदी छानपैकी या ठिकाणी एकजीव झालेले आहेत. तर आता आपण जे तांदूळ आणि डाळ धुवून ठेवलेले आहेत ते आपल्याला कुकरमध्ये घालायचे आहेत. तर तांदूळ आपल्याला अगदी अलगद हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी कुकरमध्ये आठ वाट्या पाणी वापरणार आहे. तांदूळ आणि डाळ दोन्ही मिळून दोन वाट्या होतात, तर त्याच्या चार पट पाणी या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर तांदूळ आपल्याला एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे आणि पाण्याला उकळी फुटू द्यायची आहे. पाण्याला उकळी फुटली की कुकरचं झाकण आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
साधारणतः चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तर या ठिकाणी कुकर अगदी पूर्णपणे आपण थंड करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी अगदी मजेदार अशी डाळ खिचडी तयार झालेली आहे. तर ही अगदी वाफाळती डाळ खिचडी आणि त्यावर थोडंसं साजूक तूप, मग तर काय विचारायलाच नको. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही झटपट तयार होणारी पंजाबी दाल खिचडी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.